हे सगळे ब्रेसलेट्स आहेत. हार्डली 50 रुपीज आणि 30 रुपीज स्टार्टिंग रेंज आहे यांची. 20 हे इथे आहेत ते 220. म्हणजे तुम्ही जर ओव्हरऑल बघाल तर 200 आणि 220, फार फार तर मॅक्सिमम प्राइस is 250 रुपये आहे.
आणि याला विथ ब्लाऊज आहे ना?
With blouse, with blouse आहे, सबके साथ विथ ब्लाउज है.
ओके. तर आपण बघतोय खूप सुंदर अशा साड्या आपल्याला इथे बघायला मिळतात. तुम्ही इकडे बघू शकता. ओके, ही 600 रुपयाला आहे. ओके. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन अवघ्या काही दिवसांवरती आलेलं आहे. रक्षाबंधनाची शॉपिंग झाली की नाही, झाली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी जाणार आहे मुलुंड ईस्टला, बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती एक्झिबिशन सुरू आहे. आणि मित्रांनो, हे एक्झिबिशन 3 दिवसाचं आहे, 16, 17, 18 ऑगस्ट. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, ऑर्गनायझर लोकांचं हे आवडतं ठिकाण आहे. 2020 पासून इकडे उत्तम असा प्रतिसाद एक्झिबिशनला मिळतो आहे. 3 वीकेंड हे एक्झिबिशन खाली असणार आहे. म्हणजे तुम्हाला जर बुक करायचं असेल आणि हे आवडतं ठिकाण तुम्हाला माहिती आहे, इकडे ग्राहकांची खूप उत्तम अशी पसंती मिळते. तर तुम्हालाही हे लोकेशन पाहिजे असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवर देणारच आहे. त्यांचा इंस्टाग्राम ID, Facebook ID वगैरे पूर्ण डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे. तर नक्कीच जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमचं आवडतं हे ठिकाण नक्कीच तुम्ही प्रदर्शनासाठी बुक करू शकतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, समोरच तुम्हाला मुलुंड स्टेशन दिसत आहे. मुलुंड ईस्टला तुम्हाला उतरायचं आहे. 2 मिनिट अंतरावरती समोरच तुम्हाला इकडे चालत येऊन तुम्हाला इकडे बाटा शोरूम दिसेल. त्याच्या बाजूला ना इकडे उन्नती एक्झिबिशन सुरू आहे. रक्षाबंधन स्पेशल 3 दिवस हे एक्झिबिशन असणार आहे, 16, 17 आणि 18. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर नक्कीच तुम्ही आवर्जून भेट द्या. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पहिल्या स्टॉलवरती. कोकण स्वाद म्हणून नाव आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
आपल्याकडे सगळे कोकण प्रोडक्ट आहेत.
ओके,
हे आपला पेजेचा उकडा तांदूळ स्पेशल, हातसडीचा लाल तांदूळ पण आपल्याकडे मिळतो.
बरं.
आपल्याकडे लोकांचे गावचे फेमस चहा पोहे, दूध पोहे, गुळ पोहे, हे आपले गावठी पोहे आहेत.
दूध पोहे वगैरे,
त्याच्यानंतर आंब्याचे आपल्याकडे साठे पण आहेत, आंब्याचे साठे आहेत.
आंब्याचे साठे,
आपलं मालवणी खाजा आहे,
मालवणी खाजा,
ही गुळ खोबऱ्या वडी आहे. त्याच्यानंतर आपला हा खडखडे लाडू, शेव लाडू, शेंगदाणा लाडू आणि हा बुंदी लाडू.
बुंदी लाडू.
हा, त्याच्यानंतर आपल्याकडे खुसखुशीत खमंग भाकरवडी पण आहे, लसूण शेव आहे, खोबरेल तेलातले तळलेले फणसाचे गरे आहेत.
ओके ओके
हा आपला फेमस वराडचा गावठी चिवडा आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, हा मिरचीचा आहे, हा मसाल्याचा आहे.
ओके
सगळ्या प्रकारची आपल्याकडे लोणची पण आहे.
ओके. सगळ्या प्रकारची लोणची आपण इकडे बघतोय. तसंच
त्याच्यानंतर आपल्याकडे आमरस पण मिळतो,
ओके, आमरस पण आहे.
आमरस पण मिळतो.
कसा आहे तो?
हा 210 रुपये अर्धा अर्धा लिटर.
ओके, 210 रुपये अर्धा लिटर.
हो. त्याच्यानंतर आपले फेमस घरगुती उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू.
ओके.
हा, आपली घरगुती गावठी कुळीत पिठी, घावण पीठ आहे, कोंबडी वडे पीठ आहे, तांदूळ पीठ आहे, स्पेशल मोदक पीठ पण आपल्याकडे मिळतं.
हा. ओके.
ही आपली घरगुती भाजणीची चकली. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे पापड, गहू कुरडई, नाचणी कुरडई, तांदूळ कुरडई, त्याच्यानंतर नाचणीच्या नळ्या आहेत. आपल्याकडे तिरफळ पण मिळतात.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे सांडगी मिरची आणि ताकातली मिरची हे पण मिळतं आपल्याकडे.
ओके.
एक टाइमपास करून सगळं पूर्ण चणे, शेंगदाणे, वाटाणे सगळं भेटतं आपल्याकडे. हा, आणि डांगरपीठ आहे, लसूण चटणी आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे तिळकूट पण आहे. हा, आणि आवळा पेटा, आवळा मावा पण आपल्याकडे मिळतो.
ओके.
आपले भाजलेले भट्टीचे काजू पण मिळतात.
काजू पण आहे आपल्याकडे. ओके.
तुकडा काजू आहे, पॉलिश काजू आहे आणि सालवाला काजू आहे. आपल्याकडे कडवे वाल पण मिळतात. त्याच्यानंतर आपल्याकडे आपला आमचा स्वतःचा मालवणी मसाला, चिंच, गावठी चिंच, हा, आणि आपली घरगुती
चिंचेचा. हळद.
आपली हळद. आपल्याकडे कोकम पण मिळतं.
कोकम पण आहे.
हो, कोकम आहे घरगुती. आपल्याकडे आगळ पण मिळतो, आगळ पण मिळतो, पाचक पण मिळतं आपल्याकडे.
आगळ पण आहे. Okay.
हो. त्याच्यानंतर आपल्याकडे शुगर फ्री जांभूळ ज्यूस मिळतं, जांभूळ पोळी मिळते, आंबा पोळी, फणस पोळी. त्याच्यानंतर आपल्याकडे आवळा सरबत, कोकम सरबत, शुगर फ्री जांभूळ ज्यूस, हे सगळं म्हणजे नारळ पण मिळतात आपल्याकडे.
Okay.
हे पूर्ण कोकण प्रोडक्ट आपल्याकडे केव्हाही आपल्याकडे भेटतील.
Okay.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9324037945.
Okay, thank you.
Okay, thank you.
चला, आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे?
माझं नाव मिनल वर्तक. आपलं देवनागरी कलेक्शन म्हणून पेज पण आहे. आपल्याकडे इमिटेशन ज्वेलरीमध्ये सगळं मिळतं.
ओके.
इमिटेशनपासून कोरियन ज्वेलरी पण आपल्याकडे मिळते. ब्रेसलेट लहान मुलांचं, असे आता रक्षाबंधन वगैरेसाठी छान गिफ्ट पॅक आलेले आहेत किंवा बड्डेसाठी पण गर्ल्सना आपण देऊ शकतो. सुंदर असे हे आता नवीन पॅटर्नमधले हे फक्त 130च्या रेंजमध्ये आहे. छोट्या मुलांना, एकदम लहान मुलं जी असतात त्यांच्यासाठी पण यूज होऊ शकतो. क्लिप्स आहेत असे ऑक्सिडाईजचे सेटपासून इथे ब्रेसलेट सुद्धा आहेत स्टेनलेस स्टीलमध्ये, अँटी त्यांची 270 ते 500च्या रेंजमध्ये आहे ते.
ओके, काय प्राइस आहे यांची?
इयरिंग्समध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे, म्हणजे कोरियनपासून तुम्हाला महाराष्ट्रीयन पण इयरिंग्स.
तर या सेटची काय प्राइस आहे?
आता गौरी वगैरे येत आहेत किंवा नवरात्रीसाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता. अगदी 150च्या रेंजपासून 500 ते 1000 पर्यंत आपल्याकडे अवेलेबल.
ओके, 150 पासून ते 500 रुपयापर्यंत.
500.
ओके, आणि दादा ताई हे सेल लिहिलं आहे ₹80, हे कोणतेही 80 रुपयाला आहे?
हां, सगळ्या कुठल्याही बँगल्समध्ये तुम्ही 80 रुपीजला घेऊ शकता.
ओके, आणि हे कसं आहे?
हे 300चं आहे, तुम्हाला 270पर्यंत येणार, 10% याच्यावर डिस्काउंट.
ओके, 10% डिस्काउंट पण आहे. ओके, तर लवकरात लवकर या आणि बघू शकता स्टॉलवरती गर्दी पण झालेली आहे. एक्झिबिशनला खूप उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे, तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार. तुमच्याकडे बघतोय मी कापडी बॅग्स आहेत.
कापडी, रेझिन, परत तुम्हाला ज्वेलरी बॉक्स.
ओके,
माझं नाव आहे रश्मी, स्मार्ट कलेक्शन म्हणून माझं हे आहे, ब्रँड आहे रश्मी देसाई, मेघा देसाई म्हणून पण ओळखतं.
ज्वेलरी बॉक्स. ओके
माझा कॉन्टॅक्ट नंबर हा आहे.
ओके, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ताईंचा, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे आपण इकडे बघतोय बॅग्स आहेत, पर्सेस आहेत, पाऊच वगैरे आहेत.
आता मी दाखवते. हे ज्वेलरी बॉक्स आले, गिफ्टिंग आयटम.
ओके,
ते पर्समध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. सॉरी,
बॅग्स बघतोय आपण. हे ज्वेलरी बॉक्स आहे ना छोटा? ओके, काय किंमत आहे याची?
हो, छोटं तुम्ही 150 रुपये.
ओके
हे तुम्ही पर्समध्ये वगैरे कॅरी करू शकता, कुठे ऑफिस वर्कला जायला वगैरे. हे आहे 100 रुपीज.
ओके, 100 रुपयाचे.
हो, हे आहे 100 रुपीज. अगदी 50 पासून आहे, 50 रुपये पण.
ओके, 50 रुपयापासून सुरुवात.
हे 50 रुपयावाले पण आहेत.
ओके
हे असे शिवलेले फोल्डिंग बॅग आहेत, पाऊच आहेत, त्याला 3-3 चैन आहेत.
ओके
हे पण छान आहे, तिकडे कप्पा, इकडे कप्पा, मध्ये झीप आहे.
ओके
हे पण एक शिवलेले आहे. हे असे ऑर्गनायझर आहेत. आता एक नवीन आयटम आला सन ब्रँडचा, हे ब्रँडचा आहे, सन ब्रँडची बॅग आहे ही.
ओके, सन ब्रँडची बॅग आहे.
3 चैनी आहेत हे बघायला, 1 2 आणि मध्ये एक चैन.
ओके
और प्लस छत्रीला कप्पा आहे तिकडे तिकडे.
ओके, छत्री ठेवण्यासाठी कप्पा आहे स्पेशल. आणि कशी आहे बॅग ही, काय किंमत आहे?
आणि असे ही 1000च्या रेंजमध्ये.
1000 रुपये. ओके, 1000 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला जर बॅग पाहिजे असेल.
ते ब्रँडमुळे थोडंसं सगळं आहे त्याच्यात, सगळं तुमचं ब्रँडचंच येणार, कुठेही काही हे नाही होणार.
ओके ओके, आणि याच्यात कलर ऑप्शन मिळतील ना?
कलर ऑप्शन आहे, 6 कलर आहेत, 6 कलर्स आहेत.
ओके,
परत साडी फोल्डर आहे, परत ही Folding bag आहे.
sari folder.
ही फोल्डिंग बॅग म्हणजे अशी घडी केल्यावर अशी होते, ती उघडल्यावर एवढी मोठी होते, मोठी होते.
Okay, folding bag आहे. ओके ओके, ओपन झाल्यावर एवढी मोठी होते. याची काय किंमत आहे ताई?
ही 350, 350.
350 रुपये.
या आहे 225. हे झोला आहे, शबनम म्हणतात ते.
ओके, ऑफिस यूज साठी वगैरे घेऊ शकतो.
हे 350. हा हो, टिफिन बॅग आहे. ही 150 वाली टोट बॅग आहे, ही 250 वाली आहे, 250 वाली आहे.
टिफिन बॅग आहे.
हे वेगवेगळे स्लिंग बॅग 350. ही युनिकॉर्न लहान मुलांसाठी 120 रुपये, ही 350. या पण स्लिंग बॅग शिवलेल्या आहेत, त्या पण वेगवेगळ्या रेंजमध्ये 550, 400, 350. लेदरच्या आहेत. या टोट बॅग साईज कॉलेज गर्ल्ससाठी चांगल्या आहेत.
त्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत, कलर्स आहेत आपल्याकडे.
कलर ऑप्शन्स आहेत. आणि काय प्राइस आहे त्याची?
ही 450.
ओके.
हे पण स्लिंगमध्ये आहे. हे आता नवीन रक्षाबंधनसाठी गिफ्ट देण्यासाठी हो. श्रीकृष्णाचे फळ.
ओके,
हे पण छान प्रिंट आहे.
काय प्राइस आहे याची?
ह्याची फक्त 120.
120 रुपये. ओके, म्हणजे हा एकच पॅटर्न आहे की अजून भेटतील आपल्याला?
हा, याच्यामध्ये कलर म्हणजे हे ऑप्शन एकच डिझाईन आले आता खास रक्षाबंधन आणि गोकुळ अष्टमीसाठी वगैरे आलेलं आहे.
ओके, खास गोकुळाष्टमी. बरोबर. आपण बघतोय खूप सारे बॅग्स व्हरायटीज आहेत.
हे लहान मुलांचं पण आहे ते.
ओके, लहान मुलांसाठी एलिफंट बॅग.
ही पण एक छान बॅग आहे विथ स्लिंग आणि अशा हँडी पण पकडू शकता.
ओके, हँगी पण पकडू शकतो. याची काय प्राइस आहे?
ही 300 रुपये.
300.
आणि ही एक फरची पण छान आहे.
आपण इथे बघतोय वेल्वेट मध्ये पर्स आहे.
हे बघा फरची, ती पण एक छान आहे.
तर इथे आपण पुढे बघतोय, ह्या कशा आहेत? मोठे आहेत ते फ्रॉक व्हाईट वाला
सगळे प्राइसेस वेगळे वेगळे आहे.
वेगवेगळे आहेत.
हो.
ओके, तर तुम्ही इकडे बघू शकता 650 आहे, काही त्यांचे 820 आहे, 600 वगैरे अशी प्राइस आहे. तर तुमच्या लहान मुलांना 1 वर्ष ते 5 वर्षापर्यंत लहान मुलांचे जे फ्रॉक असतात ना ते ह्यांच्याकडे मिळतात. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असतील किंवा बहिणीला रक्षाबंधन वगैरे गिफ्ट द्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही देऊ शकता लहान मुलांसाठी. आणि ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई,
नमस्कार.
तुमच्याकडे ज्वेलरी आहेत ना?
हा, मी मोत्यांचे दागिने करते, म्हणजे मी स्वतः बनवते.
बरं,
तन्मणी, चिंचपेटी, राणीहार सर्व.
ओके. आणि किती रुपयापासून सुरुवात आहे सगळं?
300 पासून स्टार्टिंग आहे, 2200 पर्यंत.
300 रुपयापासून सुरुवात आहे. ह्यांची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
ह्याचे 200 रुपये आहेत, 250 आहेत, हे 250चे आहेत, हे 200चे आहेत, हे 120चे आहेत.
ओके.
माझ्याकडे बुगडी 80 रुपयापासून आहे आणि कानातले 100 रुपयापासून कानातले आहेत. त्याच्यानंतर कानातले हे पण सगळे कानातलेच आहेत.
ओके, ह्यांची काय मंगळ?
मंगळसूत्र आहे. हे कानातले बघा 45, 40 असे आहेत सगळे, 45, 40. हे सेट आहे मंगळसूत्राचं कानातलं आणि हे 80 रुपयामध्ये.
ओके
ह्या माळा आहेत 60 रुपये, 50 रुपये अशा माळा आहेत.
ओके
मंगळसूत्र आहे 150 पासून स्टार्ट आहेत मंगळसूत्र. हे काही गळ्यातले सेट्स आहेत 200, 250, 350.
ओके,
त्याच्यानंतर माझ्याकडे मंगळसूत्र नॉर्मल जे वापरतात तसे मंगळसूत्र हा डेली यूजसाठी आहेत.
डेली यूजसाठी वगैरे.
60 रुपयापासून मंगळसूत्र आहेत. आता मी राख्या केलेल्या आहेत, हे सगळं मी स्वतः बनवते.
ओके, रक्षाबंधन स्पेशल राखी आपण इकडे बघतोय.
हा, रक्षाबंधन
काय प्राइस आहे यांची ताई?
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, इथे 5, 6, 8 असे आहेत.
ओके, आपण बघतोय खूप सुंदर असं राखी आहे.
ब्रेसलेट आहे.
हे ब्रेसलेट कसे आहेत?
हा, ब्रेसलेट 50 रुपये, 30 रुपये.
पण ओके
हे असे नोकरी कानातले, हे सगळं मी बनवते.
ओके, तुम्ही स्वतः बनवलं हे?
हे बघा, हा, हे आता ही अशी चिंचपेट्या आहेत बघा, भरपूर प्रकार आहेत चिंचपेट्या. हे मी स्वतः बनवते हे सगळं.
ओके ओके, तर हे तुम्हाला काही घ्यायचे असतील, खूप सुंदर असे सेट्स आहेत ताईंकडे मोत्यांचे वगैरे, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या शॉपला
नक्की भेट द्या.
भेट द्या त्यांच्या आणि स्टॉलला व्हिजिट करा एक्झिबिशनला.
बघायला तरी नक्की या.
Thank you.
हो.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेले टप्परवेअर. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
मी Savita Valve from Mulund, Tupperware executive manager आहे आणि टपरवेअरमध्ये बरीच रेंज आहे, म्हणजे कुकवेअर आहे, फ्रीज प्रोडक्ट्स आहे, ऑफिस किंवा कॉलेजसाठी लंच बॉक्सेस आहे. सर्विंगमध्ये पण आमच्याकडे खूप स्टील पण आलं आहे आणि एक ग्लास लुक पण आला आहे. ड्राय स्टोरेज स्पेशल 30% ऑफरमध्ये सुद्धा आहे, अगदी 50% पण आहे. Buy one get one free. Elegant असा लुक. आमच्याकडे एक लंच बॉक्सेस पण आहेत. ओके, पण स्पेशली सगळ्या महिलांना सकाळी खूप घाई असते आणि मग काय कशात ठेवलंय ते दिसत नाही, मग ती चिडचिड होणार. पण त्यासाठी टपरवेअर एक छान सोल्युशन घेऊन आलाय आणि हे look like a glass but unbreakable, polycarbonate मटेरियलचा बनलेला आहे आणि 100% एअर टाईट आहे.
ओके.
आणि याची खासियत ही आहे की हा स्पून जो आहे हा दोन्ही बाजूंना युजेबल आहे आणि हा इथे असा पडत नाही, हा इथे छान रेस्ट होतो. तर हा स्पेशली सकाळची आपली जी घाई असते, चहा पावडर, साखर, कॉफी पावडर किंवा खूप एलिगंट लुक आहे, तर ड्रायफ्रुट्स तुम्ही ठेवू शकता किंवा जे छोटे छोटे आपण अर्धा किलो, पाव किलो भरतो ते स्पेशल ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून सगळ्याच बाजूनी क्लिअर साईज आहे, काय ठेवलंय ते दिसतं. आणि आता ह्याच्यामध्ये स्पेशल रक्षाबंधन स्पेशल ऑफर आहे, buy 3 get 1 free. 1760 मध्ये हे तुम्हाला 4 पीस मिळणार आहे आणि आपल्या किचनचा ब्युटिफुल लुक तुम्ही बघू शकता. तर हे एक स्पेशल प्रोडक्ट आहे आणि 35% ऑफ. फर्स्ट टाइम टपरवेअरने new glass, pure borosilicate glass launch केली आहे आणि याची खासियत ही आहे की हे तुम्ही कुकवेअर पण वापरू शकता, तुम्ही मायक्रोला पण वापरू शकता, सर्विंगला वापरू शकता. आणि तुम्हाला या इथे लिक्विड टाईप एअर टाईट असं सील दिलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही 35% ऑफर रक्षाबंधन स्पेशल घेऊ शकता. अजून तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. Thank you.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवर?
माझ्याकडे हे चिकन करी आणि डिजिटल प्रिंटमधले कोणतेही स्कर्ट्स आहेत, 400 फक्त.
ओके.
ह्या सगळ्या प्रिंट्स आहेत स्कर्टमध्ये. हे festive wear 3 piece dresses आहेत, 1500 फक्त.
ओके.
त्याच्यानंतर हे असे कॉर्सेट्स आहेत, 1200. एथनिक आणि थोडी इंडो वेस्टर्न, 1200.
ओके. हे 1200 ना? हो.
हां, हे 1200.
असे रेग्युलर वेअरसाठी कॉटन ड्रेसेस आहेत, 3 पीस फक्त 1000 रुपीज.
1000
त्याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्न्स आणि साईज सगळे अवेलेबल आहेत.
अवेलेबल.
असे प्रीमियम वेअर कुर्तीज मिळतील, आलिया कटमधले थोडे वर्कवाले, फक्त 850.
ओके, सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत ते आले आहेत.
तर हां, हे सगळे ट्रेंडिंगवाले आहेत. हे 850, कोणतंही 850.
ओके,
त्याच्यानंतर
अजून आपण खूप सारे ऑप्शन्स आहेत.
बिग साईजेस कुर्तीज आहेत माझ्याकडे फक्त 750.
ओके, 750,
हे असे शॉर्ट कुर्तीज आहेत फक्त 400.
400ला
ह्याच्यामध्ये अजून ऑप्शन्स भरपूर आहेत,
खूप सारे ऑप्शन्स आहेत.
भरपूर कलर्स आहेत, भरपूर ऑप्शन्स आहेत.
ओके.
आणि असे रेग्युलर वेअर कुर्तीज पण आहेत फक्त 500, फक्त 500.
ओके, फक्त 500 रुपयाला. ओके, रेग्युलर यूजसाठी ऑफिस वगैरेसाठी घालू शकतो.
हां, ऑफिस वेअरसाठी.
ओके, आणि याच्यात पण
अजून काही व्हरायटीज बघायची असतील तर माझं शॉप आहे मस्त वस्त्र नावाचं, जांभळी नाक्याला, ठाणा स्टेशनचा अगदी 5 ते 7 मिनिटाच्या वॉकिंगवरती. तिथे अजून मी लेडीज वेअरमध्ये अजून व्हरायटीज ठेवते. माझ्याकडे इनर वेअर, नाईटीज आणि नाईट सूट सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके, तर नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता. आणि कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तुझा?
8591812024. मस्त वस्त्र हे दुकानाचं नाव आहे. Thank you.
Okay, thank you, thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव सोनाली कोतुलकर आहे. सोना बुटीक नावाचा माझा ब्रँड आहे. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन आहे सिवलेसमध्ये.
ओके.
सिवलेस आणि स्लीव्ह दोघांमध्येही भेटेल प्राईस.
ओके, शिवलेस आणि स्लीवमध्ये.
हां,
ओके, यांची काय किंमत आहे?
हे आहे 430चं, हे 400चे आहे.
ओके, 400.
प्रत्येकाची पॅटर्नचा प्राईस रेंज वेगवेगळी आहे आणि प्रत्येक सिवलेस ब्लाऊजला शॉर्ट स्लीव्ह आतमध्ये अटॅच आहे.
ओके.
हे असे ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये पण आहे, पूर्ण असं वर्क असलेलं, इव्हन ब्रायडल वर्कमध्ये पण आहे.
ओके, खूप सुंदर असं आहे. ओके, आणि यांची प्राइस रेंज किती आहे?
हे आहे ते 500चं, फुल वर्क केलेलं 500चं आहे.
500.
यामध्ये कलर चार्ट अवेलेबल आहे. इवन असे मल्टी कलरमध्ये पण अवेलेबल आहे.
Okay, multi colour.
हे अशामध्ये पण आहे. लाईन पॅटर्न आहे.
Okay.
यामध्ये कलर चार्ट अवेलेबल आहे.
Okay.
आणि माझ्याकडे जयपुरी कुर्तीचंही कलेक्शन आहे. प्युअर कॉटन जयपुरी कुर्ती आहे. कलर प्रिंट अजिबात जात नाही. जीन्स, प्लाझो कशावरही वेअर करू शकता.
ओके, शॉर्ट आहेत ना?
शॉर्ट कुर्ती आहे. यामध्ये लॉंग पॅटर्न पण अवेलेबल आहे.
ओके, काय प्राइस आहे?
त्याची शॉर्टची 350 आहे, लॉंगची 400 आहे. कलर प्रिंट जाणार नाही, गॅरंटी आहे.
ओके.
आणि ह्यामध्ये सिवलेस पॅटर्नही अवेलेबल आहे.
हा शिवलेस आहे. याची काय प्राइस सेम?
हा स्लीवलेस, हे 320चे.
ओके, 320चे.
हां,
तर ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स मिळतील ना?
कलर ऑप्शन आहे, साईज पण आहेत. M to XXL पर्यंत साईज आहे.
ओके
46 पर्यंत आरामात होतात आणि प्रत्येकामध्ये स्लीवलेस आणि स्लीव्ह दोन्हीही अवेलेबल आहे.
ओके
होम ऑनलाईन सेलिंग पण करू शकता तुम्ही, होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑर्डर करू
ऑनलाईन ऑनलाईन सोना ब्युटिक नावाचं माझं पेज आहे. माझं 93268130 हा नंबर आहे आणि सोना ब्युटिक नावाचं इन्स्टाला ID पण आहे, Insta ID.
शकता. okay, Thank you.
Thank you.
आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार. काय काय आपल्या स्टॉलवर?
माझं नाव मधुरा डोळस आहे आणि आपल्या ब्रँडचं नाव स्वामिनी क्रिएशन्स आहे.
हां,
आपल्याकडे सगळे कंप्लीट handmade jewellery आहे. त्याच्यात मोत्याचे आहे, मायक्रो पॉलिश आहे.
ओके
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज ही 49 रुपीजपासून आहे.
ओके. हे कसे आहेत कानातले?
हे सगळे 100च्या रेंजमध्ये आहे.
ओके, 100च्या रेंज.
100, 150, हो, 50 रुपीजचे पण आहेत काही.
ओके, आणि हे ब्रॉच आहेत ना?
हो, हे महाराष्ट्रीयन ट्रेडिशनमध्ये जास्त करून खोपा म्हणून यूज केलं जातं नऊवारीवर, तर त्याच्यामध्ये हे खूप यूज होतात आणि सध्या हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत.
ओके,
जर हे नको असतील तर काही क्लायंट्स हे पण प्रेफर करतात, काही ब्राईड्स असतात त्या, किंवा हे आपण नेहमी पण असं वापरू शकतो काही फंक्शन्स असेल.
बरं. आणि हे नथी आहेत ना छोट्या?
हो, ह्या नोजपिन्स आहेत ज्या बेबीज पण घालू शकतात, ज्यांचं नाक टोचलेलं नसत त्यांना प्रेसच्या पण आहेत ना. आणि आपल्या कलेक्शनमध्ये आता रक्षाबंधन आहे तर राखीज पण आहेत ज्या हँडमेड आहेत कम्प्लिटली, त्या 29च्या रेंजपासून आहेत, 59च्या रेंज आहे.
ओके. आणि इकडे बांगड्या पण आहेत, त्या कशा आहेत?
हो, बांगड्या आपल्याकडे 4 पीस आहेत, तर काही 200चं आहे तर काही 500चं आहे.
ओके. आणि इकडे सेट्स आहेत, मंगळसूत्र वगैरे आहेत, कसे ते?
हे मंगळसूत्र आपल्याकडे 99 रुपीजपासून स्टार्ट आहेत. आता रक्षाबंधन आहे तर भाऊ बहिणीला गिफ्ट करू शकतो असे आपण कॉम्बोज पण ठेवलेले आहेत 499च्या रेंजमध्ये.
ओके ओके. हा कसा आहे?
हा 499च्या रेंजमध्ये.
499च्या. ओके
असे आपण वेगवेगळे कॉम्बोज हे रेडी केलेले आहेत.
ओके. खूप सुंदर असे सेट्स आहेत ताईकडे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे कसं आहे ताई हार?
हा 600च्या रेंजमध्ये आहे.
ओके, 600 आहे.
हो, हे 500च्या रेंजमध्ये आहे.
ओके, 500 रुपये.
हा कंबरपट्टा आहे, ज्यांना जास्त बॉडी नको असं सिम्पल सोबर त्यांच्या.
बरोबर, कंबरपट्टा पण आहे. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन ताईच्या स्टॉलवरती आहे, तर नक्कीच येऊन व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला काही इन्क्वायरी असतील ना तर नक्कीच तुम्ही त्यांना इन्स्टाला फॉलो करू शकता. ताईचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसतो आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय स्टॉलवर आपल्या?
मेरे स्टॉल पे long kurtis, short kurtis, dress piece.
काय प्राइस आहे यांची?
ये 450।
ओके,
शॉर्ट टॉप है, 450 है।
शॉर्ट टॉप आहे 450 रुपये. ओके. आणि काय साईज आहे अवेलेबल?
ये XL, XXL, large सब।
ओके,
बाकी ऐसे लॉन्ग कुर्तीज वगैरह है,
ही लॉंग कुर्ती आहे.
ये भी, इसमें भी सब साइज वगैरह है।
ओके, काय प्राइस आहे याची?
ये 550, लॉन्ग कुर्ती 550 है।
ओके,
बाकी ऐसे 2 पीस है, 2 पीस का सेट 1000 से स्टार्टिंग है।
हां, 1000 से स्टार्ट.
हाँ, दुपट्टे वाले का 1000 से स्टार्टिंग है। अलग अलग रेंज है सबकी।
ओके, तर खूप सारे कलेक्शन आहे, तुम्ही कलर ऑप्शन बघू शकता. खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स पण आहेत. तर तुम्हाला ड्रेस वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. पाठीमागे त्यांनी खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे.
वन पीस भी है जी, ये 550 है।
हा वन पीस आहे. ओके, काय प्राइस आहे याची? 550. हा एक आहे मस्त सुंदर असा. तर नक्कीच तुम्ही या त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असं कलेक्शन त्यांच्या स्टॉलवरती आहे ड्रेसचं. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव प्रीती. आमच्या ठाण्यामध्ये शॉप आहे शिवनी ज्वेल्स.
हां,
तर आमच्याकडे 50 रुपयापासून स्टार्टिंग इयरिंग्स आहेत. कडे अवेलेबल आहेत. 250पासून स्टार्टिंग आहे. स्टेनलेस स्टील वॉटरप्रूफ आहे. 500 रुपयाच्या स्टार्टिंगपासून नेकलेस आहेत अवेलेबल. परत 70 रुपीजमध्ये पूर्ण हे इयरिंग्स आहेत.
ओके,
कोरियन इयरिंग्स आहेत 100 रुपीज. 100 रुपीजला हे छान असे इयरिंग्स मिळणार आहेत कोरियन. परत तसे जर इयरिंग्स आहेत हे,
हे कसे ताई earring?
हा, हे 150 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 151 स्टार्ट.
हो, हे प्रीमियम कलेक्शन आहे. ब्रासमध्ये आहे, परत हे स्टीलमध्ये आहे.
आणि इकडे जे आहेत ते कसे झुमके आहे मोठे?
हे जे मोठे झुमके आहेत हे 1000चे आहेत.
ओके, आणि हे बाकीचे आहेत ते?
हे 70 रुपीजला पूर्ण आहे.
ओके, 70 रुपये स्टार्ट आहे.
70 रुपयापासून स्टार्ट. परत स्टेनलेस स्टीलमध्ये ह्या नेकपीस आहेत, चेन आहेत, 300 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
चैन. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला बघायला मिळालं.
परत हे 120मध्ये पूर्ण कॉम्बो सेट तुम्हाला मिळेल.
ओके, कॉम्बो सेट आहे 120 मध्ये. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण बघितलं. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तुम्हाला काही ज्वेलरी, इयरिंग्स वगैरे घ्यायचे असतील, खूप सुंदर असे झुमके वगैरे आपण बघितले, तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
हाय,
हाय, काय आपल्या स्टॉलवरती?
आपल्या स्टॉलचं नाव तर आपुलकी आहे. आपण मुलुंडमधूनच आहोत आणि आपल्याकडे आपलं आपुलकीचं म्हणजे असं आहे की कल्चरल, नॅचरल आणि ट्रॅडिशनल. आपण सर्व तुम्ही बघत असाल की स्टॉलवर तुम्हाला ज्या गोष्टी दिसतील त्या थोड्या कल्चरल, पारंपरिक अशा पद्धतीच्या आहेत. जसं दगडांच्या वस्तूंपासून तर अगदी मोत्यांच्या, म्हणजे कालबाह्य होत चाललेल्या मोत्यांच्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे साधारण अगदी तोरणापासून, बोढण रांगोळीपासून, ही बोढणाची रांगोळी
बरोबर,
म्हणजे मोत्यां काय हे छोटे कंदील, अगदी छोटे छोटे महिरप म्हणा किंवा छोटी फुलं आहेत, लामण दिवे किंवा अगदी आजकालच्या जमान्यासाठी बघाल तर तुम्ही अशी छोटे मोत्यांचे हार्ट बघू शकता तुम्ही.
छोटे छोटे कंदील मोठे. ओके, खूप छान आहे. हा का? ओके, बरोबर.
जी कालबाह्य होत चाललेली जी काही आपली कला आहे ती परत परत जोपासण्याचा प्रयत्न करतो. जसं दगडांबरोबर मोत्यांचे आणि आपल्या MDF मध्ये आपण जसं हे आहे स्वामींचं कार हँगिंग आहे,
ओके, श्री स्वामी समर्थ. बरोबर.
हे कार हँगिंग आहे अन्नपूर्णाचं, वदनी कवळ घेता मॅग्नेट आहे, ते मॅग्नेट फॉर्म मध्ये आहे अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा. बरोबर
आणि हे तसंच सरस्वती खात्यांकडे पण आपल्याकडे आहे, तुम्ही बघू शकाल इकडे सरस्वती पाटी.
बरोबर. सरस्वती माता. ह्याची काय किंमत आहे?
हे मॅग्नेट फॉर्म मध्ये आहे, ही 60 रुपये आहे छोटी.
ओके, हा,
मग तुम्ही कस्टमाइज साईज घेऊ शकता, त्या हिशोबाने त्या प्राइस होतात.
ओके. आणि आपण कस्टमाइज पण करून घेऊ शकतो.
हो, कस्टमाइज करू शकता. तुम्हाला जर अगदी हे मोठी बघाल तर तुम्ही ही बघा A4 size आहे
A4 size आहे, बरोबर. म्हणजे गिफ्टिंगसाठी पण आहे.
आणि याच्यावर तुम्ही ब्रँडिंग पण तुम्हाला आम्ही करून देतो.
ओके, तर ताई मी इकडे बघतोय नेमप्लेट वगैरे पण आहे श्री स्वामी समर्थ.
हो,
ह्याची काय प्राइस आहे? हे घर स्वामींचे आहे.
हे 50-50 रुपये आहे. हो, 50 रुपये.
50-50 रुपये. ओके
आणि ही जी पूजापट्टी आहे ही तुम्हाला 225 ते 250 रुपयाला मिळेल.
ओके. आणि ओके,
तसे कापूरचे स्प्रे आहेत, म्हणजे रूम फ्रेशनर आहे.
आणि ताई आपल्याकडे dagadi Deve वगैरे पण आहेत.
हो, त्याच्यातलं तुम्ही बघाल की हा मिनिएचर सेट आहे, हा कम्प्लीट मिनिएचर सेट आहे, 9 वस्तूंचा सेट आहे.
ओके,
आता हा सगळा खूप आपल्या इन्स्टावर व्हायरल होत आहे.
बरोबर, व्हायरल होतं. बरोबर. ह्याची काय प्राइस आहे?
तर हा सेट हा आता आपण ऑफरमध्ये 2100 रुपयामध्ये ठेवला आहे.
ऑफरमध्ये 2100 रुपये. ओके
ऑफरमध्ये 2100. अदरवाईज त्याची किंमत आहे 2500 रुपये.
ओके. तर ह्याच्यावर हे सगळे भेटणार. हे जातं पण आहे का ह्याच्यासोबत?
हो, याच्यामध्ये आहे ना, हे काय आहे.
ओके, हे जातं मध्ये. ओके, म्हणजे हे सॅम्पल म्हणून ठेवलेलं आहे.
हो, हे बऱ्यापैकी लोकांना जातं लागत असतं, म्हणजे फक्त सेट नाही घेतात तर ते लोक जातं आणि दिवा तर नक्कीच घेतात.
ओके, जातं. ओके, तर अशा प्रकारे ताईचा स्टॉल आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला उन्नती एक्झिबिशनला यावं लागेल. 3 दिवसाचं एक्झिबिशन आहे, खूप सुंदर असं आहे. दरवाजाला लागणारे तोरण ताईंकडे आहेत, आपण पाठीमागे बघतो त्यांनी डिस्प्लेला लावले आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन ताईकडे आहे. तर काही इन्क्वायरी असतील ना तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि जर तुम्हाला काही मागवायचं असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन विचारू शकतात आणि नक्कीच त्या एक्झिबिशनला व्हिजिट करा. मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.